शिक्षक हा त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी कायम आयडियल आणि आयडॉल असलेला माणूस असतो. परंतु अकोल्यामध्ये एका जिल्हा परिषद शिक्षक त्यांच्या विद्यार्थी आणि पालकांसाठी आयडियल तर झालाच आहे, मात्र कठोर व्यायाम करून शरीर कमवू पाहणाऱ्या बॉडी बिल्डिंगमधल्या तरुणाईसाठी सुद्धा हा शिक्षक अक्षरशः आयडॉल झालाय. संतोष पाचपोर असे या शिक्षकाचं नाव आहे. ते अकोला जिल्ह्यामध्ये बार्शीटाकळी तालुक्यातल्या निंबी खुर्द जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून कर्मचारी करतायत. द्विशिक्षकी असलेली आपली शाळा त्यांनी आपल्या सहकारी शिक्षक आणि गावकऱ्यांच्या मदतीनं शिक्षण आणि उपक्रमामागून सर्वार्थानं सुंदर केलेली आहे.
आपण रोज अभ्यास तर करतोच आणि अभ्यास केलाच पाहिजे, पण त्यासोबतही मला व्यायामाची शालेय जीवनापासूनच आवड आहे आणि रोज सकाळी मी जवळ जवळपास एक ते दीड तास व्यायाम करतो. यामध्ये सूर्यनमस्कार, दंडबैठका आणि इतर माझे जे काही जिमचे वर्कआउट्स आहेत ते हे करतो आणि हीच सवय मी माझ्या मुलांना लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण हे देशाचे भविष्य आहे. हेच जर उज्ज्वल भविष्य जर घडलं तर आपला देशसुद्धा प्रगती करू शकेल. म्हणून या मुलांना मी सुद्धा व्यायामाची आवड लावलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.